आत्ता नुकताच एका तासाभरापूर्वी या ठिकाणी एक महिला आणि तिच्या मुलीला डंपरने चिरडलं. आता डंपर पण ऑन म्युनिसिपल ड्युटीवरचाच डंपर आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे की एवढी घटना घडून जर एक तासभर कुठलाही महापालिकेचा अधिकारी इथे येत नसेल, त्यांना जर ही बातमी कळत नसेल तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आत्ता मी वॉर्ड ऑफिसरना फोन केला, त्याच्यानंतर ते आले, ते बोलले एक तास झाला तरी आम्हाला कोणी सांगितलं नाही. पण शहरातल्या एवढ्या मोठ्या घटना घडत असेल ना, असं होत असेल तर चुकीचं आहे. मुळात महत्त्वाचं की हा रस्ता हा MSRDCकडे दिला, पण हा कल्याण शहरातील मुख्य रस्ता आहे, हा मेन हायवे आहे, तर महापालिकेची ही जबाबदारी त्यांना देऊन मिटते का? तर आमचं हेच म्हणणं आहे की इथे जे सिग्नल यंत्रणा बसवण्यात यावी आणि हा डिवायडर मुळात कोणी काढला काय कळलं नाही. हा डिवायडर इथपर्यंत जर काढला नसता तर हा अपघात झाला नसता आणि हे नाहक जीव गेले नसते. सातत्याने कल्याण शहरात या घटना घडत आहेत. पत्री पुलाच्या इथे 6 जणांना जीव गमवायला लागला, आता पुन्हा इथे जर हे दोघांचा जीव गेला तर ही सातत्याने होणारी घटना या कुठेतरी महापालिकेने, प्रशासनाने आणि वाहतूक नियंत्रण कक्षाचे अधिकारी हे सातत्याने इथे हवेत. कारण जर बघितलं तर सगळ्यात जास्त शाळा या टिळक चौक वगैरे एरियामध्ये आहेत आणि लहान लहान मुलं त्यांचे आईवडील नसताना पण इकडे क्रॉसिंग करत असतात. तर ते एक आमचं म्हणणं आहे की इथे सिग्नल यंत्रणा आणि वाहतूक नियंत्रण कक्षाचे अधिकारी सातत्याने इथे हजर पाहिजेत, एवढी आमची मागणी.